नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर मंडळी बघूया बाप्पा आज आपल्याला काय सांगत आहेत. चला बघूया. तर मंडळी हा आला आहे कार्ड आणि कार्ड आहे करेजचा, म्हणजेच हिंमत. तर मंडळी हा कार्ड पाहता हे सांगेन सगळ्यात आधी की बऱ्याच जणांच्या मनात ना काही इच्छा आकांक्षा असतात, काही त्यांची स्वप्न असतात जी त्यांना आयुष्यात खरी उतरवून दाखवायची असतात. पण परिस्थिती अशी असते घरची किंवा आजूबाजूची की ती पूर्ण करता येत नाही. तर बाप्पा आज हे सांगत आहेत की आता वेळ आली आहे हिंमत दाखवायची आणि जी तुमच्या मनात तुमच्या इच्छा आकांक्षा आहेत ना त्याच्यावर आता पावलं टाकण्यास सुरुवात करा. त्या म्हणतात ना एक पुढाकार घ्यायला सुरुवात करा. काही बदल घडवायचा असेल तर त्यातही हे असू शकतं, काही नवीन सुरुवात करायची असेल तर तेही असू शकतं. आणि बाप्पांचे आशीर्वाद तर नक्कीच तुम्हा सगळ्यांसोबत आहेत. पण ह्यासोबत मी अजून एक गोष्ट सांगू इच्छिते मंडळी, की तुमच्या आजूबाजूची जी काही परिस्थिती आहे ना ती बघताच हळूहळू पावलं टाकण्यास सुरुवात करा. किंवा इतकं तरी सांगेन की तोवर तुम्ही नीट म्हणतात ना सखोल एक अभ्यास करा आणि नीट एक सगळं धोरणं आखून वगैरे ते करून ठेवा आणि हळूहळू ज्याला बेबी स्टेप्स म्हणतात ना ते घेण्यास सुरुवात करा. हे सांगेन. पटकन एखादा मोठा निर्णय घेऊ नका, हेच सांगेन. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, ही ऊर्जा क्लेम करा सांगेन मी. आणि मला फॉलो करा इंस्टाग्रामवर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.